मूल तालुक्यातील बोरचांदली येथे विनोद बोलिवार हे उमा नदीच्या परिसरात गावातील जनावरे चराईसाठी घेऊन गेले होते. त्याच्या सोबतीला गावातील इतर दोन तीन गुराखी देखील होते. जनावरे परिसरात चराई करत असताना त्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या वाघाने त्यांच्यावर झडप घातली. आधीच सावध झालेल्या बोलिवार यांनी वाघाचा हल्ला परतवण्यासाठी प्रयत्न केला. याचबरोबर सोबत असलेल्या इतर गुराख्यांनी आरडाओरडा केल्याने वाघाने नदीपलीकडे धूम ठोकली. त्यामुळे गुराख्याचा जीव वाचला. ही घटना गावात माहीत होताच गावात गावकऱ्यांनी चराई क्षेत्रात धाव घेतली. तसेच सावली परि वनपरिक्षेत्रात कार्यालयास नोटीस दिली. गंभीर जखमी झालेल्या बोलिवार यांना मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आलं. दोन दिवसापूर्वी मूल तालुक्यातील केळझर येथे वाघाच्या हल्ल्यामध्ये गुराखी ठार झाल्याची घटना ताजी असताना सोमवारी पुन्हा बोरचांदली येथे शिवारात ही घटना घडली आहे. मूल तालुक्यात वाघाचे शेतकरी शेतमजुरावर हल्ले वाढले असून नागरिक भयभीत झाले आहेत. वन विभागाने वाघाचा बंदोबस्त लवकर करावा अशी मागणी गावकऱ्यांना केली आहे.